Jalgaon जिल्ह्यातल्या Raver तालुक्याला वादळी पावसाचा तडाखा बसला. यात शेकडो हेक्टरवरच्या केळीच्या बागा भुईसपाट झाल्यात. मध्य प्रदेश महाराष्ट्र सीमेवरच्या हजारो हेक्टरवरच्या केळी बागांना वादळाचा फटका बसला. अटवडा, अजनाड, दोधे, नेहते या पट्ट्यात वादळाचा चांगलाच तडाखा बसल्यानं अनेक ठिकाणी विद्युत खांब देखील पडलेत. यामुळे अनेक गावांचा वीज पुरवठा खंडित झालाय. ऐन कापणीला आलेल्या केळी पिकांचं प्रचंड नुकसान झाल्यानं शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. Raver मध्ये वादळी पाऊस झाला आणि त्यामुळे केळी बागांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. अनेक गावांचा वीज पुरवठा या पावसामुळे खंडित झाला. ऐन कापणीला आलेल्या केळी पिकांचं प्रचंड नुकसान झाल्यानं शेतकरी आता आर्थिक संकटात सापडला. ही दोन दृश्य सध्या आपण पाहतोय. Raver मध्ये वादळी पाऊस झाला आणि त्याचा केळी बागांना फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. केळी बागांचे यामुळे प्रचंड नुकसान झाल्याचं आपण पाहतोय.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक संकटात सापडलाय. शेकडो हेक्टरवरच्या केळीच्या बागा भुईसपाट झाल्याची दृश्य सध्या आपण पाहतोय. कापणीला आलेल्या केळी पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. Jalgaon च्या Raver मध्ये पावसाचा तडाखा बसला आणि या पावसामुळेच केळी बागांचं मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. केळीच्या बागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत, भुईसपाट झालेल्या आहेत आणि यामुळे शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक अडचणीत सापडलाय. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांच्याकडून. वाल्मिक, खरं तर या सगळ्या पावसामुळे केळीच्या बागा भुईसपाट झालेल्या आहेत. आता शेतकरी काय मागणी करतायत, सरकारकडून काही मदत मिळू शकते का?
निश्चितच बघायला गेलं ऐन उन्हाळ्यामध्ये काल Jalgaon जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस पडला. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी केळी पीक उत्पन्न होतं त्याच ठिकाणी शेतकऱ्यांचं भलं मोठं नुकसान झालेलं आहे. याच ठिकाणी काल दुपारच्या सुमारामध्ये मोठ्या पद्धतीने पाऊस झाला आणि या पद्धतीने जे शेतकऱ्यांनी आलेला हातातोंडाशी आलेला घाट केळीचे बागाचे होते ते पूर्ण भुईसपाट झाला. यामुळे शेतकरी खूप हवालदिल झालेला आहे. एकीकडे पाण्याचं संकट आहे तर दुसरीकडे आसमानी संकट आहे.
नक्कीच वाल्मिक, त्यामुळे आता प्रशासन काही मदत करतं का हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीबद्दल.